नमस्कार मित्रांनो, या आता होणाऱ्या सर्व लोकसभेच्या संदर्भात मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की ही जे निवडणूक आहे यावेळीची, या 2-3 दिवसामध्ये एक चांगला मुद्दा या ठिकाणी पुढे आला आहे. जे यांच्या पोटामध्ये होतं, भारतीय जनता पार्टीच्या मनामध्ये ज्या विषय होते ते बाहेर पडत आहेत. काल परवा मोदी साहेबांनी संविधानाचा विषय घेतला, अनेक मंडळी संविधानावर बोलत आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे जे निवडणुकीला उभे असणारे अनेक उमेदवारसुद्धा म्हणतात की आम्हाला निवडून द्या म्हणजे या ठिकाणी राज्यघटना बदलणे सोपे होईल, अशा प्रकारचे वक्तव्य यांच्याकडून होताना दिसून येत आहेत. त्यामुळे या पुरोगामी असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा जोपासणाऱ्या या आपल्या राज्यामध्ये आपल्याला संविधानाचा विषय फार महत्त्वपूर्ण आहे, कारण की मानवी मूल्य, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय या मूल्यांचे रक्षण करणं, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे रक्षण करणं ही अत्यंत काळाची गरज झालेली आहे. पण हे मोदी सरकार हे एक हुकुमशाही सरकार आहे आणि दडपशाहीच्या माध्यमातून आज आपण बघू शकतो की अरविंद केजरीवाल साहेब असतील, झारखंडचे सन्माननीय मुख्यमंत्री हेमंतजी सोरेन असतील, या मंडळींना यांनी आज या नेत्यांना तुरुंगामध्ये टाकलेलं आहे आणि विरोधी पक्षांना नकोच आहे म्हणून यांनी आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार साहेब यांचे पक्षसुद्धा यांनी या ठिकाणी फोडलेले आहे. त्यामुळे आपण सर्वांनी एक विचार केला पाहिजे. आपण आज लोकशाही टिकवण्यासाठी, संविधान टिकवण्यासाठी महाविकास आघाडीला मतदान करणं हे आपल्या सर्वांचं या ठिकाणी कर्तव्य आहे. त्यामुळे सर्व माझ्या मतदार बंधू राजांना माझी एक नम्रतेची विनंती की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी जो मतदानाचा अधिकार या ठिकाणी सामान्य जनतेला या ठिकाणी या देशामध्ये मिळाला, त्या संविधानाची आणि लोकशाहीचं रक्षण करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. अन्यथा येत्या काही काळामध्ये हे निवडणुका घेतील का नाही सांगता येत नाही. निवडणूक आयोग असेल किंवा अनेक ज्या काही संस्था आहेत त्या किती दडपणाखाली काम करतायत हे आपण सगळेजण बघत आहोत. अनेक विरोधी पक्षां नेत्यांच्या घरावर ईडीच्या धाडी पडतायत, छापे पडतायत.
घाबरून टाकणारं काम जेही सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी देशामध्ये काम करतात त्यांच्यावर सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा आवाज बंद करण्याचं काम या ठिकाणी हे सरकार करत आहे. म्हणून माझ्या मित्रांनो, आपण सर्वांनी या ठिकाणी महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्या सर्वांना मतदान करावं असं मी आपल्याला पुन्हा एकदा या ठिकाणी विनंती करतो, आपल्या सर्वांना सांगतो.